एक्सप्रेस न्यूज ट्वेंटी फोर ताजी बातमी ताजी चर्चा सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल येथील बबन खोत या सामाजिक कार्यकर्त्याने कचरा टाकलेल्या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी उपसावे किंवा विहीर मुजवावी अशी मागणी केली होती तसा मासिक सभेत ठरावही झाला होता तरीही ग्रामपंचायतीने ही विहीर मुजवली नाही त्यामुळे या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाण्याने परिसरातील लहान मुले व नागरिकांना आजाराला सामोरे जावे लागत आहे याचा राग मनात धरून ग्रामपंचायतीमध्ये येऊन रागाच्या भरात ग्रामपंचायतीमधील प्रिंटर व खुर्चीची मोडतोड केली खोतवाडी ग्रामपंचायतीने याबाबत तक्रारदारावरच शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद करून बबन खोत याच्यावर गुन्हा दाखल केला आहे याबाबत माहिती अशी खोतवाडी परिसरातील हनुमान मंदिर मागील बाजूस असणाऱ्या नवीन वसाहतीमध्ये सटाले पोटे उदगावे यांच्या मालकीची सामायिक विहीर आहे या विहिरीमध्ये ग्रामपंचायतीने संबंधित मालक व भागातील नागरिकांना विनंती करून ही विहीर मुजवतो किंवा या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाणी उपसा करून देतो अशी अट घालून ठराव केला होता परंतु या भागातील नागरिकांना या विहिरीतील दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे आजारांना सामोरे जावे लागत आहे याबाबत संबंधित ग्रामपंचायत सदस्य नरेंद्र पोटे बबन खोत व भागातील महिलांनी वारंवार ग्रामपंचायतीला अर्ज देऊनही सदरचे काम केले नाही केवळ आश्वासने देण्यात ग्रामपंचायतीचे वेळ घालवण्याने सामाजिक कार्यकर्ते बबन खोत यांनी विहिरीमुळे होणाऱ्या नाहक त्रासाचा राग धरत रागाच्या भरात ग्रामपंचायतीमधील प्रिंटर व खुर्ची बाहेर फेकून निषेध व्यक्त केला परंतु तक्रारदार बबन खोत यांच्यावर ग्रामपंचायतीने तक्रार केल्याने या भागातील नागरिकांनी निषेध व्यक्त करत ग्रामपंचायतीच्या कारभाराविरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे